नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari ह्या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कांदा पिकामध्ये पातींची संख्या वाढली पाहिजे आणि पिकाला जी काळोखी राहिली नाही ती काळोखी आली पाहिजे. सोबतच दुसऱ्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. जो करपा पडतोय म्हणजे कांद्याची जी पात बघितली तर वरून जी करपते पिवळी पिवळसर पडते ती हिरवी झाली पाहिजे, तो करपा जळून गेला पाहिजे. आणि याच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कांदा पिकामध्ये आलेला जो मावा आहे म्हणजे ज्याला आपण मोह बोलतो, बऱ्याच ठिकाणी ज्याला थ्रिप्स बोललं जातं, तो नियंत्रणात राहिला पाहिजे तरच ह्या गोष्टी शक्य आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन कॉम्बिनेशन देतोय जे अतिशय खतरनाक आहे आणि अतिशय भयानक रिपोर्ट्स या दोन्ही कॉम्बिनेशनचे आपल्याला बघायला भेटतात. दोन्हीपैकी कुठलंही कॉम्बिनेशन घेतलं तरी आपलं काम झालं समजा. आणि बाय चान्स दिल्यांपैकी जर कुठलं औषध भेटलं नाहीच त्याला मी ऑप्शन देणारच आहे, पण तरीही भेटलं नाही जरी ते आपल्याला मागवायचं असेल, खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आपल्याला संपर्क साधायचा आहे. पाच ते सहा दिवसांमध्ये ते औषधं आपल्याला उपलब्ध करून दिले जातील आमच्या थ्रू, काहीही काळजी नसतात. जे कॉम्बिनेशन आहे त्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला जे औषधं वापरायची त्यातलं पहिलं कॉम्बिनेशन मी आपल्याला सांगतोय. या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला टॉनिक म्हणजे स्टिम्युलंट वापरताना पॉवर बँक जे जे ग्लोबल ॲग्रोचा आपल्याला बघायला भेटतो त्याचा वापर पाचशे मिली करायचा आहे. जर ते अवेलेबल नाही झालं तर इथं रमीकर ॲग्रोचा ॲझोट म्हणून जे भेटतं त्याचा वापर आपल्याला दोनशे ग्रॅम करायचा आहे. जर तेही उपलब्ध झालं नाही तर त्याला ऑप्शन म्हणजे बायर कंपनीचं अँबिशन जे ॲमिनोबेसिक स्टिम्युलंट आहे त्याचा वापर इथं पाचशे मिली करायचा आहे. या तिघांपैकी कुठलंही एक प्रोडक्ट आपल्याला तिथं वापरायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला अकरा छत्तीस चोवीस ही I C L कंपनीची ग्रेड येते ज्याच्यामध्ये अकरा टक्के नायट्रोजन, छत्तीस टक्के फॉस्फरस आणि चोवीस टक्के पोटॅश बघायला भेटतं. आता नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश ही विभागीय असून याच्यामुळे काय होतं की कांदा पातींची संख्या वाढते, त्याच्यानंतर कांदा जी आहे ते मजबूत बनतं आणि त्याच्याचमुळे काय होतं कांदा मजबूत बनल्यामुळे कांदा पिकाचं जे स्टोरेज आहे ते स्टोरेज तिथं वाढवलं जातं आणि एन पी केची जी अवेलेबिलिटी आहे ती उच्च दर्जे होते. म्हणून इथं पाचशे ग्रॅम आपल्याला या ग्रेडचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबत बुरशीनाशक वापरताना थिओफिनेट मिथिल सत्तर टक्के मार्केटमधील उच्चतम रोकोचा वापर इथं आपण करू शकतो, जे बायोस्टॅटचं आहे. रोकोचा वापर करताना आपण अडीचशे ग्रॅम किंवा याऐवजी रोकोमॅन हे जे फंगिसाईड येतं मँकोचे प्लस थिओफिनेट मिथिल याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटतं, त्याचाही वापर आपण सहाशे ग्रॅम करू शकता. दोघांपैकी एकाचा वापर आपल्याला इथं करायचा आहे आणि त्याच्यासोबत इन्सेक्टिसाइड घेताना आपल्याला रॉकेटचा वापर करायचा आहे. आता रॉकेट या इन्सेक्टिसाइडमध्ये आपल्याला माहिती असेल प्रोपेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे दोन टेक्निकल आपल्याला बघायला भेटतात. आता जे चार औषधं सांगितले यांचं कॉम्बिनेशन घेऊन याच्यामध्ये उच्चस्तरीय सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर आपल्याला करायचा आहे आणि फवारणी आपल्याला आपल्या कांदा पिकावरती करायची आहे. ही फवारणी घेतल्यानंतर पातींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला दिसेल, जबरदस्त काळोखी आपल्या पिकाला येईल, सोबतच बुरशीजन्य रोगांपासून आपल्या पिकाचा बचाव होईल आणि जो थ्रिप्स मावा ज्याला आपण बोलतो त्याचं सुद्धा व्यवस्थितरित्या नियंत्रण तिथं होणार आहे. म्हणून हे जे कॉम्बिनेशन आहे शंभर टक्के छातीवर हात ठेवून सांगतो अतिशय इफेक्टिव्ह रिपोर्ट्स आपल्याला प्रोव्हाइड करतं. त्याच्यानंतर दुसरं एक कॉम्बिनेशन त्याच तोडीचं आहे. आपण जे काही कॉम्बिनेशन देतो ते नाद देतो, कारण मार्केटमध्ये जे काही कॉम्बिनेशन दिले जातात त्याच्यापेक्षा हे जबरदस्त असतं, वेल सेटल्ड असतं. याचा आधी आपण डेमो घेतो आणि नंतर शेतकऱ्यांना हे कॉम्बिनेशन सांगितले जातात. दुसरं कॉम्बिनेशनमध्ये जे बुरशीनाशक आपल्याला वापरायचंय, इथं आपण बुरशीनाशक वापरताना साप, ज्याच्यामध्ये कार्बनडाझिम आणि मँकोजेब हे दोन टेक्निकल येतात. जर साप नसलं तर इथं रिडोमिल गोल्ड याला आपण ऑप्शन दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मँकोजेब आणि मेटॅक्झिल हे दोन टेक्निकल आपल्याला बघायला भेटतात. या रेडो रिडोमिल गोल्डचा वापर आपण पाचशे ग्रॅम इथं करू शकतो. साप जरी घेतलं तरी पाचशे ग्रॅम आपल्याला घ्यायचंय. दोघांपैकी एक बुरशीनाशक घेऊन कीटकनाशक वापरताना इथं आपल्याला हमला पाचशे पन्नास, ज्याच्यामध्ये सायपरमेथ्रिन आणि क्लोरोफायरिफॉस, याच्यामध्ये क्लोरोफायरिफॉस पन्नास टक्के आणि सायपरमेथ्रिन पाच टक्के आपल्याला बघायला भेटतं. याचा वापर पुन्हा पाचशे मिली आपण करू शकतो. कीटक आणि बुरशीपासून इथं आपलं नियंत्रण होणार आहे. सोबतच तिथं इथेच आपल्याला जिब्रेलिन ग्रुपचं जे जिब्रेलिक ऍसिड मार्केटमध्ये भेटतं, आता इथं नामवंत होसीचा वापर तुम्ही करू शकता किंवा कुठल्याही चांगल्या कंपनीचं चांगलं जिब्रेलिक ऍसिड जर भेटलं तर त्याचा वापर आपल्याला पाचशे मिली करायचा आहे. आता जिब्रेलिक ऍसिड घेण्याचा फायदा आपल्याला हा होणार आहे, जर आता हे पीक तुम्ही बघितलं, कांदा पीक जेव्हा तीन चार पातीवर असतं, पातीमध्ये वाढ होत नाही आणि ही नाळ जी आहे ती मापात असते. अशा वेळेस कांदा पिकावरती जर जिब्रेलिक ऍसिडचा वापर झाला तर पातीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला दिसून येते, पिकाला जबरदस्त काळोखी येते. आणि जर हा संच, हा पातींचा जर साठा इथं वाढला तर काय होणार आहे, आपल्या पिकामध्ये ही स्टोरेज घेण्याची जी जागा आहे ती वाढणार आहे, रुंदवणार आहे. मग आपलं कांदा पीक स्टोरेज जास्त घेणार आहे. जर स्टोरेज चांगलं घेतलं तर पुढे जाऊन आपल्या पिकाची साईज होण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात याची मदत होणार आहे. आणि याच्यासोबत आपल्याला चांगलं दर्जाचं कॉम्बी घ्यायचं आहे. आता चिलेटेड कॉम्बी घेताना इथं ऑर्चिड कंपनीचं जे तुम्हाला केमिओ कॉम्बी येतं त्याचा वापर एकतर अडीचशे ग्रॅम किंवा बी एस एफ कंपनीचं जे लिब्रेल म्हणून येतं त्याचा वापर अडीचशे ग्रॅम किंवा व्हॅलाग्रो कंपनीचं जे ब्रेक्झिल प्लस म्हणून येतं त्याचा वापर अडीचशे ग्रॅम. जेवढे काही मी तुम्हाला सांगितलेले जे मायक्रोन्युट्रिएंट आहे मार्केटमध्ये टॉपला विकले जातात यांच्यापैकी एक मायक्रोन्युट्रिएंटचा वापर तुम्हाला अडीचशे ग्रॅम करायचा आहे. या चौघांचं कॉम्बिनेशन घेतल्यानंतर याच्यामध्ये स्टिकर ॲड ऑन करायचे आणि ही फवारणी जर तुम्ही आपल्या कांदावरती घेतली तर अतिशय इफेक्टिव्ह असे रिपोर्ट्स तुम्हाला दिसून येतील. मी दोन फवारण्या सांगितल्या, दोन्हीपैकी कुठली फवारणी तुम्ही कांदा पिकावरती घेऊ शकता. अतिशय उच्च रिपोर्ट्स या दोन्ही फवारण्याचे तुम्हाला बघायला भेटतील. फवारणी केल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. आणि याची जी फवारणी घेतली आणि आलेले रिपोर्ट्स मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे की कुठली फवारणी घेतली आणि तिचे काय रिपोर्ट्स आपल्याला आपल्या कांदा पिकावरती दिसले. त्याच्याच नंतर येणाऱ्या ज्या अडचणी ते कमेंटमध्ये कमेंट करा, आपण नक्की सॉल्व्ह करूया. ज्या काही अडचणी कांदा पिकामध्ये बघायला भेटत असतील त्या अडचणी कमेंट करा, तिथं आपण सोडवायचा प्रयत्न करूया किंवा त्याच्यावरती व्हिडिओ घेऊ. आणि जे काही औषधं उपलब्ध होत नसतील मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला ते औषधं पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. Stay tuned.